नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कराड तालुक्यातील तासवडे टोल नाक्यावर आंदोलन. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं आंदोलन. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आक्रमक. रस्ता दुरुस्त झाल्याशिवाय टोल देणार नाही अशी ठाम भूमिका. कराड तालुक्यातील तासवडे टोल नाक्यावर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी महामार्ग रोखून धरला होता. टोल नाक्याजवळील परिसरातील असणाऱ्या गावांकडून कंपनीकडून टोल वसुली होत होती. त्यावर तात्पुरता तोडगा काढण्यात आला होता. 10 किलोमीटर परिसरातील गावांना तात्पुरती टोलमुक्ती दिली होती. टोल नजीक असणारे रस्ते दुरुस्त व्हावेत तसेच अपघात होऊ नये यासाठी विविध उपाययोजना कराव्यात अशा विविध मागण्यांसाठी काँग्रेसच्या वतीनं यावेळी आंदोलन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण रस्त्यावरती उतरले होते. त्यांच्यासोबत विश्वजित कदम, निवासराव थोरात, अमित जाधव तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ, वाहनधारक, युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.